नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील कळंब या ठिकाणी अजित पवार गटाचे उमेदवाराच्या प्रचारादरम्यान मुस्लिम धर्माचे व मुस्लिम धर्मगुरूंच्या भावना दुखावल्याबद्दल माजी खासदार रवींद्र गायकवाड यांच्यावर कारवाई करण्याबाबत शिरोळ पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात असे म्हटले आहे की शिरोळ तालुक्यातील सर्व मुस्लिम समाजामार्फत आपणास विनंती आहे की धाराशिव उस्मानाबाद मतदारसंघाचे अजित पवार गटाचे उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारार्थ एका सभेमध्ये माजी खासदार रवींद्र गायकवाड यांनी मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याबद्दल व जातीय तेढ निर्माण होईल असे वक्तव्य केले आहे. तसेच या वक्तव्यामुळे जातीय धर्माच्या नावावर मते मागता येत नाही असा कायदा आहे याची कल्पना असताना देखील जाणून बुजून मुस्लिम धर्माच्या मौलवींना धमकावून मते मागण्याचे काम हे माजी खासदार रवींद्र गायकवाड यांनी केले आहे. त्यांचे वक्तव्य आचारसंहितेचे उल्लंघन करणारे आहे, तरी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशा आशयाचे निवेदन शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले आहे. माजी खासदार रवींद्र गायकवाड यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल शिरोळ तालुक्यामधून तसेच महाराष्ट्रात मुस्लिम व दलित बांधवांच्यामधून संतप्त भावना उमटत आहेत. पाहूया सविस्तर बातमीपत्र.
या शहरामध्ये फतवा जर कोण काढू शकत असेल तर फक्त रवी गायकवाड काढू शकतो. कुठलाही मौलाना फतवा काढू शकत नाही.
त्या रवींद्र गायकवाडला मला एवढंच सांगायचं आहे, जर मुस्लिम कुणी फतवा काढू शकत नाही त्याच्या शहरात जाऊन त्याला विचारल्याशिवाय, तर त्या हिंदुत्ववादी त्या रवींद्र गायकवाडला मला एवढं सांगायचं आहे, जर समजा महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये दलित मुस्लिम जर एकत्र आला तर तुम्हाला पायाखाली तुडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. धाराशिव लोकसभा मतदारसंघातील अर्चना पाटील यांच्या प्रचारार्थ प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांनी मुस्लिम समाजाच्या भावना दुखावण्यासारखं वक्तव्य केलेलं आहे. त्या रवींद्र गायकवाडला मला एवढंच सांगायचं आहे, जर मुस्लिम कुणी फतवा काढू शकत नाही त्याच्या शहरात जाऊन त्याला विचारल्याशिवाय, तर त्या हिंदुत्ववादी त्या रवींद्र गायकवाडला मला एवढं सांगायचं आहे, जर समजा महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये दलित मुस्लिम जर एकत्र आला तर तुम्हाला पायाखाली तुडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. दुसरी गोष्ट अशी की ह्या दलित मुस्लिमांवरती जो आत्तापर्यंत अत्याचार आणि अन्याय केलेला आहे आणि त्या अत्याचार अन्याय ह्या लोकांना दाखवून देण्यासाठी ह्या लोकसभेच्या निवडणुका हे त्यांना काय 4 जून रोजी त्यांना सरळ सरळ सगळा निकाल दिसणार आहे की दलित मुस्लिम जर समजा तुम्ही जर दुखावला तर त्यांनी तुम्हाला कितपत फरक पडणार आहे.